नमस्कार, मी अरुण राठोड. सेवा संग्राम TV news मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. सर्जा राजाला सजविण्यासाठी बळीराजाकडून वस्तू खरेदीसाठी बाजारात मोठी गर्दी. अंबड तालुक्यातील सुखापुरी हे नकाशाचे बाजार असल्यामुळे येथे लखमापुरी, कुक्कडगाव, बेलगाव, दहिगाव, रुई, वडीकाळ्या, कारंजाळा, जालोरा, रेवलगाव, पिठोरी, सिरसगाव, दाढेगाव, वसंतनगर व इत्यादी गावातील शेतकरी बाजारासाठी येतात व शेतकऱ्यांसाठी महत्वाचा असलेला बैलपोळा सण जवळ येऊन ठेपला आहे. आठवडी बाजारात आपल्या सर्जा राजाला बैलपोळा सणानिमित्त सजविण्यासाठी गर्दी करू लागले. येथील शनिवारच्या आठवडी बाजारात साज घेण्यासाठी शेतकरी बांधवांची मोठी गर्दी दिसून आली. मागील वर्षी दुष्काळाची सावट होती. यंदा पाऊस चांगला पडल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. या सणासाठी लागणारे विविध साहित्याची दुकाने थाटल्याची पाहायला मिळत आहे. बैलपोळासाठी लागणारे झूल, नाथा, गोंडे, गेजा, घुंगरू, कवडी, गेठे, दोरी, रंगीबेरंगी झूल, घुंगराचा पट्टा, पितळी घंटा, रंगीबेरंगी फुगे, विविध रंगाचे गोंडे, घागरमाळा, काळ्याबोर धाग्यात बनविलेली डीटमनी व नारळ इत्यादी साहित्य विक्रीसाठी आले होते. यंदा हे साहित्य चांगलेच महागले असले तरी बळीराजा आपल्या सर्जा-राजा जोडीला सजविण्यासाठी विविध वस्तूंची खरेदी या दुकानातून सुखापुरी परिसरातील शेतकऱ्यांनी केली. Bureau report, Seva Sangram TV news, Sukhapuri.